नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे स्वतंत्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक वीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार. पुणे मांजरी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र सातशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र सहाशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी आठशे सरंद्र बाराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार एकशे एकोणावीस. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी तीनशे सरंद्र नऊशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.